Pravara footwear Sangamner. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. संगमनेर शहराजवळील गुंजाळवाडी येथील स्वस्त धान्य दुकानाच्या प्रकरणामध्ये 300 नागरिकांवर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्वस्त धान्य दुकानाचं कुलूप तोडून आमच्या हक्काचं धान्य चोरून नेल्याचा आरोप करत दुकानदार गुंजाळ आणि पुरवठा निरीक्षक यांनी संगनमतानं हे दुकान फोडल्याचा आरोप करत त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशी तोंडी मागणी करत तहसील कार्यालयामध्ये जमा झालेल्या 250 ते 300 नागरिकांवर शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले. पुरवठा निरीक्षक गणेश भालेराव यांनी संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. यावरून अमोल गुंजाळ, रमेश किसन नागरे, अनिल गुंजाळ, सुयोग गुंजाळ, नैना कैलास रहाणे, किसन दत्तू गुंजाळ यांसह 250 ते 300 जणांवर सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. तुम्ही विलास आबाजी गुंजाळ यांना स्वस्त धान्य दुकान पूर्ववत करण्याप्रकरणी आदेश का दिला? या कारणावरून या जमलेल्या सर्वांनी भालेराव यांना घेराव घालून गैरकायद्याची मंडळी जमा करून धक्काबुक्की करत दमदाटी केली, तर सरकारी कामात अडथळा निर्माण केला आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जमावबंदी आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार लोखंडे हे पुढील तपास करतायत. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.